नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत करतो. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील झरू ताल झरी तालुक्यात मार्की या गावामध्ये युवा तळपदार शेतकरी धनराज भाऊ बलकी यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची पंचवीस बहात्तर प्लॉट बघत आहोत.
मार्की.
तर या व्हेरायटीबद्दल सविस्तर माहिती आपण धनराज भाऊकडून जाणून घेऊया. भाऊ नमस्कार, तुमचं नाव भाऊ,
नमस्कार, माझं नाव धनराज सुरेश बलकी, राहणार मार्की बुद्रुक, तालुका झरी जामणी आणि जिल्हा यवतमाळ.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर माझा triple seven six double eight double zero eight one.
तुम्ही नामधारी कंपनीची कुठली व्हेरायटी लावली आहे,
मी नामधारी कंपनीची एन एस पंचवीस बहात्तर ह्या व्हेरायटीची लागवड केली आहे.
कधी लागवड केली आहे या व्हेरायटीची तुम्ही?
सतरा ऑगस्ट.
सतरा ऑगस्टला लागवड केली आहे. कशी वाटली व्हेरायटी तुम्हाला धनराज भाऊ?
व्हेरायटी ह्युमिडिटी पॉवर बहुत जबरदस्त आहे व्हेरायटीमध्ये आणि ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक पण एकदम कमी दर्जाचा आहे आणि झाला तरी जे रिकवर होते ते खूप चांगल्या पद्धतीमध्ये होऊन जाते.
हा, म्हणजे ब्लॅक थ्रिप्स आला तरी लवकर रिकवर होते असं तुम्हाला सांगायचं आहे.
लवकर, हां, लवकर रिकवर होते.
आणि रोग प्रतिकारक शक्ती एकदम
रोगप्रतिकारशक्ती एकदम जबरदस्त आहे.
एकदम जबरदस्त आहे तुमच्या.
व्हायरस, हां, ते तर एक तर व्हायरसला बळी पडत नाही आणि व्हायरसला बळी पडली तरी जो कव्हरअप देते, रिटर्न अप, तो चांगला देते.
हा बोला बोला ना बोला. हा हा माल माल चांगला देते.
हो.
तुमच्या शेतामध्ये दोन व्हेरायटी आहेत, दोन व्हेरायटीच्या कम्पॅरिझन मध्ये ही व्हेरायटी कशी आहे आणि ती कशी आहे थोडं सांगा ना.
हो, दोन व्हेरायटीच्या कम्पॅरिझनमध्ये म्हटलं तर आता ती तर व्हेरायटी माझी ऑलमोस्ट जाऊनच आहे. माझ्याकडे हनुमान क्रॉपवेलची सी एस एकशे सदुसष्टची व्हेरायटी आहे आणि ते माझे चार पाकिटं होते, त्या चार पाकिटामधून तर ते चारही जाऊनच आहे, म्हणजे पाहिजे तसा माल नाही.
हा हा
या दोघांची जर तुलना केली तर हे म्हणजे ना एक नंबर.
हे म्हणजे कोणतं नाव काय या वाणाचं?
हां, नामधारी एन एस पंचवीस बहात्तर एकदम बेस्ट व्हेरायटी.
एकदम बेस्ट व्हेरायटी आहे. रोगप्रतिकारक शक्ती उत्तम.
हो, मिरच्या तोडायला पण हलकी आहे, माल पण भरपूर लागतात आणि सर्व गोष्टी तर चांगल्याच आहे, सर्व गुण संपन्न.
मिरच्या तोडायला कशा आहेत? सर्व गुण संपन्न आहे. बघा शेतकरी बंधूंनो, धनराज भाऊ बलकी युवा तडफदार शेतकरी मार्कीचे झरी तालुका यवतमाळ जिल्ह्यातील यांनी नामधारीची पंचवीस बहात्तरचा वान बाग हा आता कसा उत्तम फुलवलेला बघा. थोडा माल दाखवा ना शेतकरी बांधवांना. हा बघा, हा बघा माल घ्या, कुठलंही झाड घ्या, असं पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. धनराज भाऊ हे असं घ्या तुम्ही इकडे जरा, हे बघा बघा शेतकरी बंधूंनो हा माल थोडा ते थोडा इकडे चला, समोर दाखवत चला, या कॅमेरा घ्या समोर. हे बघा, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. परत तेच वाक्य मी रिपीट करतोय, नामधारी सीट पंचवीस बहात्तर, हिरवी असो वा लाल, शेतकऱ्यास करे मालामाल. बघा शेतकरी बंधूंनो, तुम्ही म्हणाल का बा सिलेक्टेड झाडं दाखवल्या, असं कुठलंही झाड घ्या, मालांनी असं खाली झाड असे वाकून गेलेले आहेत, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या, तोडायला सोपी, रोगप्रतिकारक शक्ती उत्तम. बघा आता बाजूची पण लाईन दाखवा, नाही तर शेतकरी म्हणतील बाबा एकच लाईन पकडली आहे, सिलेक्टेड झाड. हे बघा, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. हे बघा, हे इकडले पण दाखवा धनराज भाऊ, दुसऱ्या लाईनीतले झाड दाखवा, हे दाखवा थोडेसे, हे फांदी दाखवा बघा. परत इकडे आणा कॅमेरा. धनराज भाऊ, तुम्ही हिरवीचा तोडा केला आहे,
हिरवीचा तोडा माझा पंधरा क्विंटलचा होऊन आहे बा आधीच.
पंधरा क्विंटलचा एक तोडा हिरवीचा पण झाला आहे तुमचा. आणि आज लालचे किती तोडे झाले आहेत
लालचा एकच तोडा झाला आहे, एका तोड्यामध्ये ते पस्तीस क्विंटल निघून आहे.
बघा. यांनी हिरव्या मिरचीचा पंधरा क्विंटलचा एक तोडा केलेला पण आहे आणि पस्तीस क्विंटलचा एक तोडा केला आहे. म्हणजे आज जवळजवळ पन्नास क्विंटल मिरची तोडल्यानंतरही धनराज भाऊच्या शेतामध्ये किती मिरची असेल आज तुमचे? हे किती एकरात लागवड आहे नामधारीची?
हे माझी अडीच एकरामध्ये लागवड आहे.
अडीच एकरामध्ये लागवड आहे. अंदाजे एका झाडावर किती किलो माल असायला पाहिजे तुमच्या हिशोबाने आज?
अंदाज एका झाडावर जर ओला पकडतो म्हणलं तर तीनच्या वरच माल आहे आणि वाला पकडतो म्हणलं तर एका झाडावर तर किलोच्या वर निघतेच, म्हणजे किलोच्या वर.
एका झाडाला किलोच्या वर माल निघेल. तरी एकरी किती तोडाल तुम्ही लाल मिरच्या हिच्या आजच्या परिस्थितीमध्ये?
एकरी आता एकरी आता माझा आता अंदाज एकरी वीसपर्यंत पोचेल मी.
वीस पर्यंत तुम्ही पहिल्या तोड्याला पोहोचाल, दुसरा तोडा वीसचा.
हो हो वीसचा.
बघा शेतकरी बंधूंना, पहिल्या फ्लॅशला धनराज भाऊ एकरी वीस क्विंटल माल काढणार म्हणतात सुकी मिरचीमध्ये आणि दुसऱ्या तोळ्याला वीस क्विंटल. असा अप्रतिम असा धनराज भाऊचा पंचवीस बहात्तरचा प्लॉट. तुम्ही पुढच्या वर्षी किती एकरात लावणार आहे आणि कोणती व्हरायटी लावणार धनराज भाऊ?
पुढच्या वर्षी नामधारीची हेच व्हरायटी लावेल पंचवीस बहात्तर आणि सात एक एकरामध्ये लागवड करेल याची.
पुढची सात वर एकरात. तुमच्या गावात ज्या लोकांनी बियाणं घेतलं आहे तर ते तुम्ही ज्या लोकांना दिलं आहे ते तुमचे मित्रमंडळी या व्हरायटी पासून हॅपी आहेत का काय?
एकदम एकदम समाधानकारक, एकदम समाधानकारक.
काय कुठल्या कुठल्या गावात तुम्ही हे बियाणं दिलं होतं?
लोकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की चार पाकिटाच्या ऐवजी मला जर मी आठ पाकिटाची किंवा दहा पाकिटाची लागवड केली असती तर पिके चांगलीच झाली असती बा.
हा हा पिकी चांगलीच झाली असती. म्हणजे हा हा म्हणजे बाकी व्हेरायटीवर तुमच्या भागामध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव आहे, नामधारीवर व्हायरस नाही आहे.
आणि पुढच्या चालल्याच नाही, प्रादुर्भाव जास्तच आहे.
तुमच्या इथे भाऊ आहेत आकाश भाऊ, त्यांच्याकडे पण दोन व्हेरायटी आहेत, काय मत आहे त्यांचं पण?
हो, तर त्याचं मत आहे का पूर्ण दहा पंचवीस बहात्तरच लावली असती नामधारीची तर चांगलं झालं असतं बा.
दुसऱ्या व्हेरायटी कशी आहे त्यांच्या शेतातली, कशाने गेली आहे पूर्ण?
दुसऱ्या व्हेरायटी तर पूर्ण जाऊनच आहे त्याची त्याची व्हायरसनं
हा बघा, त्यांचे जे जे मित्र आहेत त्यांना बियाणं दिलं त्यांनी, दुसरी व्हेरायटी सगळी व्हायरसने गेलेली आहे बंधू. या व्हायरसच्या एवढा प्रकोप असताना सुद्धा यांनी खूप सुंदर बाग फुलवले आहे. परत एकदा समोर माल दाखवून द्या शेतकरी बांधवांना. या इकडे तुम्ही बघा, पंचवीस बहात्तर, पानं कमी आणि मिरच्याच मिरच्या. कुठलंही झाड घ्या असं मालांनी असं भरलेलं आहे शेतकरी बंधूंनो. आज आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये झरी तालुक्यामध्ये मार्की गावामध्ये धनराज भाऊचा पंचवीस बहात्तरचा प्लॉट बघत आहोत. हे बघा इकडे मिरच्याच मिरच्या, हे बघा लाल हिरवीचा एक तोडा झालेला आहे आणि लालचा अप्रतिम असा धनराज भाऊचा प्लॉट.
एक तोडा होणार.
नमस्कार.